आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
OBC राजकीय आघाडी आणि त्यांच्यासोबत आलेले पक्ष, आम्ही सगळ्यांनी ही 2024ची लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय जो घेतलेला आहे तो मुख्यतः ओबीसींचं जे गेलेलं आरक्षण आहे मराठ्यांच्या खिशात, ते गेलेलं आरक्षण ओबीसींना परत मिळवून देणे आणि जातनिहाय जनगणना करणे, त्यानंतर संविधान बचाव, त्यानंतर स्वामीनाथन आयोग जो आहे शेतकऱ्यांसाठी त्यांचा अहवाल अंमलबजावणी करणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कामगार विरोधी कायदे जे झालेले आहेत या देशामध्ये गेल्या 10 वर्षात, ते सर्व कामगार विरोधी कायदे नष्ट करून त्यांच्यासाठी पूर्ववत पुरोगामी आणि क्रांतिकारक कायदे करणे, अशा सर्व महत्त्वाच्या मुद्द्यांवर आम्ही 2024ची लोकसभा निवडणूक युतीच्या पक्षांना सोबत घेऊन आम्ही लढणार आहोत. पूर्ण 48 लोकसभा मतदारसंघ आणि 288 विधानसभा मतदारसंघ आम्ही लढवणार आहोत. जे राखीव मतदारसंघ आहेत दलितांचे, आदिवासींचे, तिथे सुद्धा आम्ही दलित उमेदवार, आदिवासी उमेदवार दिलेले आहेत. कारण मतदारसंघ जरी राखीव असला तरी तिथं सर्वात जास्त मतदान करणारे ओबीसीच असतात आणि म्हणून OBC राजकीय आघाडीच्या नावाने उभे राहिलेले दलित उमेदवार, आदिवासी उमेदवार यांना त्या मतदारसंघातील OBC मोठ्या प्रमाणात मतदान करतील. हे प्रस्थापितांच्या विरोधामध्ये जे प्रस्थापित आज अगदी ठामपणे भूमिका घेत आहेत, ओबीसींना तिकीट न देणे, ओबीसींना राजकारणात येऊ न देणे, जे काही थोडेफार प्रस्थापित OBC आहेत त्यांना सोबत घेऊन बाकीच्या शोषित वंचित OBC दलित आदिवासींना सत्तेपासून वंचित ठेवणं, हे जे काही प्रस्थापितांचं धोरण आहे त्या धोरणाच्या विरोधामध्ये आम्ही एल्गार पुकारलेला आहे आणि हा एल्गार 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला दिसेल.
महाराष्ट्रामध्ये 2024च्या होऊ घातलेल्या लोकसभेला समोर जात असताना जी महाराष्ट्राची आपण परिस्थिती पाहिली, जी प्रस्थापित ज्यांनी आजपर्यंत सत्ता भोगली देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर ते आमच्यापेक्षा मागास राहिले. त्या देशाचं वातावरण खराब करायचा प्रयत्न केला आणि एका घरात दोन दोन तीन तीन पक्ष झाले, म्हणून त्यांना विरोध ही बहुजन आघाडी आमची OBC बहुजन आघाडी स्थापना करून आम्ही रिपब्लिकन बहुजनसह पक्षासह आणि इतर लोकांसह आम्ही समोर इलेक्शनला जात असताना लोकांच्या शेतकऱ्याच्या समस्या असतील किंवा बेरोजगारी असेल, त्या देशातल्या शेतकऱ्यांना किंवा अनेक लोकांना फसवलेल्या या सध्याच्या सरकारनं आणि विरोधी पक्ष तिथं विरोधी पक्ष नसल्यासारखं आहे. विरोधी पक्षाने आपली भूमिका व्यवस्थित मांडली असती तर ह्या लोकांना फसवण्यासाठी वेळ मिळाला नसता कदाचित. मग केंद्रामध्ये BJPचं सरकार असो की इथं महाराष्ट्रात आता BJPचं सरकार असो, त्यांनी देशातल्या लोकांची तमाम युवकांची सुद्धा फसवणूक केलेली आहे. खरं पाहिलं तर ह्यांच्यावरती फसवणुकीचे गुन्हे दाखल करायला पाहिजे युवकांनी भारतातल्या, ते केलेले नाहीत आणि ते करावेत इथून पुढे सुद्धा. आम्ही सगळ्या भारतीय बेरोजगाराच्या सोबत आहोत, भारतीय युवकाच्या सोबत आहोत आम्ही. आणि युवकानं देशाची जबाबदारी स्वीकारावी आणि अशा तडीफार लोकांना तडीफार करण्यासाठी आमच्या OBC आघाडीला सपोर्ट करावा, हीच आमची इच्छा आहे. आणि टोटली बहुजन समाजाला न्याय देण्यासाठी रिपब्लिकन बहुजन सेना काम करते. तुम्ही पाहताय ग्रामपंचायत आरक्षण आहे, नगरपालिकेला आहे, जिल्हा परिषदला आहे, पंचायत समितीला आहे, महापौर आरक्षणमध्ये बसतो. मग महाराष्ट्राचा मुख्यमंत्री किंवा स्टेटचा कुठल्या मुख्यमंत्री आरक्षणच्या कक्षात का बसत नाही? मग देशाचा पंतप्रधान असेल ते सुद्धा आरक्षणमध्ये बसला पाहिजे, कारण लोकसभेमध्ये सुद्धा कॅन्डिडेटला आरक्षण आहे, राखीव सीटवरती निवडून जातात आणि संसदेमध्ये ओपनचा माणूस जातो
81086
आणि तो आपली मनमानी करतो आणि भारतीय OBC समाजावरती अन्याय करतो.
5970
ते रोखण्यासाठी आमची OBC आघाडी आणि रिपब्लिकन बहुजन सेना, संघर्ष सेना आणि तिसरा वर्ग आम्ही सगळ्यांनी मिळून आघाडी केली महाराष्ट्रभर.
7 0.
तुम्ही पाहताय आम्ही रोजचे कार्यक्रमाचे डोळस लोक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला एक चौथा खांब म्हणून या देशाचं महत्व दिलेलं आहे आणि प्रसार माध्यमाने जी खरं आहे ती खरंच दाखवावं, खोटं दाखवू नये. कारण गेल्या 10 वर्षामध्ये खोटे आश्वासन भारतीय समाजाला मिळाले, त्याच्यामध्ये कुठलंही आश्वासन मिळालेलं नाही आणि त्याची पूर्तता झालेली नाही. म्हणून भारतीय संसदेमध्ये अशा लोकांना एक मिनिट सुद्धा राहण्याचा अधिकार नाही आहे. म्हणून पत्रकार बंधूंना माझी ही विनंती आहे, आपण त्या खोट्या जुलम्याला, तो खोट्या आश्वासनदारांना आमचा तिसरा डोळा या चौथा डोळा म्हणून आमची जी गिनती आहे मीडियाची, ते आपण त्यांना त्यांची जागा दाखवावी, आपण आम्हाला सहकार्य करावं.
कारण आम्ही बहुजन समाजासाठी काम करतो, एका समाजासाठी काम करत नाही. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही, त्या लोकशाहीला जर खतरा येत असेल, देश हा हुकुमशाहीकडे जात असेल, तर या देशातल्या टोटली बहुजन समाजाची जबाबदारी पडते की आम्ही देश वाचवला पाहिजे. देशाचे आम्ही खरे हितचिंतक असू, देशप्रेमी असू, तर आम्ही नक्की देश वाचवू. देश वाचवताना आम्हाला रक्तपात घडवायचा नाही किंवा युद्ध करायचं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही आणि संविधानिक अधिकार, त्या अधिकारातून मिळालेला मतदानाचा अधिकार तो खूप अनमोल आहे. तो या देशाचा राजा मतदार राजा ठरू शकतो. तो मतदार राजा जागृत करण्यासाठी आपली पत्रकारांची, मीडियाची, सगळ्याची भूमिका महत्वाची आहे आणि आपण ते भूमिका पार पडाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
बहुजन समाज के साथ न्याय नहीं हुआ। हम एक परिवर्तन चाहते हैं इस देश में, एक नई सत्ता के रूप में। हम रिजर्वेशन मांगने वाला ना बने, बल्कि रिजर्वेशन देने वाला बने। सत्ता में आने के बाद हमें जो चाहिए हमें मिल सकता है, हमें किसी के सामने हाथ बढ़ाने की जरूरत नहीं होगी। आज जो लोग इस सत्ता में बैठे हैं तो उनकी आबादी मुश्किल से देश में 8 से 10% है, 90% के वो लोग हुकूमत कर रहे हैं। हम इस अलायंस के जरिए, प्रेस कॉन्फ्रेंस के जरिए देश और देश की जनता को बताना चाहता हूँ कि जो पिछली सरकारें एनडीए यूपीए के रूप में रही हैं केंद्र में या स्टेट में, इनको हटा करके खुद अब सत्ता पे बैठने का प्रयास करें। भीख मांगने का काम मत करें, भीख देने का काम करें। और बहुजन समाज अगर एक होता है तो ये मुमकिन हो सकता है। मैं इस नारे के साथ अपनी बात खत्म करूंगा कि लेंगे देंगे हिस्सेदारी, नहीं करेंगे ताबेदारी, ताबेदारी मुर्दाबाद, हिस्सादारी जिंदाबाद। जिसकी जितनी संख्या भारी उसको इतनी हिस्सेदारी। जय हिंद।
आपल्याला माहित आहे, देवरे सरांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या जवळजवळ सगळ्या जागा आम्ही लढवण्याच्या तयारीत आहोत. आणि मराठा आरक्षणामुळे देशात प्रश्न असा तयार झाला की मराठा हे सामाजिकदृष्ट्या मागास नाही आणि तरी सुद्धा त्यांना मागास ठरवण्याचा निर्णय महाराष्ट्राच्या विधानसभेने दोन वेळा घेतला, अगोदर पण घेतला, आता पण. याचा अर्थ महाराष्ट्राच्या विधानसभेत ओबीसीना आणि मागासवर्गीयांना कोणी विचारत नाही आणि म्हणून आता त्याच्यावर उपाय म्हणजे लोकसभेत जाणं आणि विधानसभेत जाणं हाच एकमेव उपाय आहे. आणि म्हणून आताची जी पत्रकार परिषद होते, आज संपूर्ण महाराष्ट्रात जागा निश्चित करण्याच्या घोषणा चालू आहेत, परंतु यामध्ये ओबीसींना जागा दिल्या पाहिजेत असं कुणालाही वाटत नाही.
आणि मग दुसरा कोणीतरी आपल्याला न्याय देईल या आशेने जे जे नेते होते ते फसलेले आहेत. आणि देवरे सरांनी आता सगळ्या जागा आम्ही लढणार हे जाहीर केलं. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी ओबीसी संघटना छोट्या छोट्या प्रमाणात लढतायत, त्या सगळ्यांशी समन्वय करून आम्ही सगळे ओबीसी महाराष्ट्रातल्या जेवढ्या जागा आहेत त्या लढवणार आहोत. पत्रकार बांधवांना विनंती आहे, देशामध्ये समता म्हणजे काय हे सांगणारा नेताच नाही राहिला, विद्वानच नाही राहिला, आणि जी विषमता आहे त्याला समता लोक मानायला लागले. आणि म्हणून इथे जे बसलेले चेहरे आहेत, आमचे मुस्लिम बांधव आहेत, आमचे सगळे मागासवर्गीय बांधव आहेत, यांच्या न्यायाचा देशातला विषय आहे. आणि म्हणून या सगळ्यांच्या बरोबर मी स्वतः राजाराम पाटील म्हणून इथल्या सागरपुत्र आगरी कोळी भंडारी या सगळ्यांचा एक प्रतिनिधी म्हणून सोबत आहे. आणि मी देवरे सरांना आज माझ्या शुभेच्छा सांगतो.
मी हरिश्चंद्र पाटील, संघर्ष सेना या पक्षाचा प्रमुख आहे. आज खरी म्हटलं की देवरे साहेबांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि घाटे साहेबांनी मला इथे बोलावलं आणि राजाराम पाटील साहेबांची पण इथे आम्ही बोलणं झालं. आम्ही नेहमी वारंवार एकत्र आम्ही असतो. आजची पत्रकार परिषद ही फार महत्त्वाची पत्रकार परिषद आहे, कारण आपण जर पाहिलं तर आज देशाचं राजकारण सर्व भांडवलदारांनी सर्व घशात गेलेलं आहे आणि सर्व बहुजन समाजाला आज एक साईडला टाकलेलं आहे. आणि म्हणून एक आम्ही एक विचार मांडलेला आहे की आपल्याला दुसरा पर्याय आता उरलेला नाही. आपण जर आपल्या जनतेचं जर काम करायचं असेल, आपल्या माणसांची कामं करायची असेल तर आपण तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि म्हणून संघर्ष सेना, रिपब्लिकन पक्ष आणि ओबीसी आणि इतर सर्व आमचे छोटे मोठे जे पक्ष आहेत ते सर्व आम्ही एक चांगला नेतृत्व देऊन एक नवीन लोकांच्या समोर जाऊन आपल्या निवडणुकीमध्ये सगळे उमेदवार आम्हाला सर्व जागा आम्ही लढणार आहोत आणि चांगल्या प्रकारे आम्ही एक लोकांना न्याय द्यायचं काम करणार आहेत. म्हणून मी आपल्या सर्वांना धन्यवाद मानतो की पत्रकार बंधूंनी जास्तीत जास्त आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवावं, आमचा विचार पोहोचवावा, एवढीच आपल्या आज या पत्रकारद्वारे मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्या काही आघाड्या स्थापन झालेल्या आहेत किंवा प्रस्थापित झालेल्या आहेत त्या सर्व आघाड्या केवळ वरच्या जातींच्या हितासाठी काम करत आहेत, कारण या आघाड्यांमध्ये मराठ्यांच्या मालकीचे पक्ष आहेत आणि ब्राह्मणांच्या मालकीचे पक्ष आहेत. त्यामुळे मराठा मालकीचे पक्ष आणि ब्राह्मणांच्या मालकीचे पक्ष असलेल्या आघाड्या या वरच्या जातींच्यासाठी त्यांच्या हितासाठी काम करतात आणि ओबीसींच्या हितासाठी काम करत नाहीत, उलट ओबीसींचं नुकसान करतात. ओबीसींचं 27% आरक्षण जे गेल्या 4 पिढ्या राबल्यात, ओबीसी नेत्यांच्या, ओबीसी कार्यकर्त्यांच्या 4 पिढ्या राबल्या, त्यानंतर 1990ला ओबीसी आरक्षण मिळालं. ते ओबीसी आरक्षण मुख्यमंत्री शिंदे आणि त्यांच्या या सगळ्या प्रस्थापित आघाड्या पक्षांनी हे मराठा समाजाच्या खिशात घातलेला आहे आणि OBC आरक्षण नष्ट केलेलं आहे. आता हे जे OBC आरक्षण नष्ट झालेलं आहे, कारण प्रत्येक मराठा माणसाच्या घरामध्ये कुणबी प्रमाणपत्र पोहोचलेलं आहे आणि उद्याच्या नोकर भरतीमध्ये हे सगळे खोटे OBC बनून हे सगळे मराठे 27% OBCचं आरक्षण फस्त करतील आणि खऱ्या OBCला, खऱ्या कुणब्याला शिपायाची सुद्धा नोकरी मिळू देणार नाही, अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. त्यामुळे OBCच्या हितासाठी आम्ही OBC राजकीय आघाडी स्थापन केलेली आहे. OBCचं आरक्षण परत आणायचं असेल तर निवडणुका लढवून सत्तेत गेलं पाहिजे आणि सत्ता मिळाल्यानंतर खोटे कुणबी प्रमाणपत्र रद्द करणे, OBC आरक्षण वाचवणे, जातनिहाय जनगणना करणे, महिलांना 50% आरक्षण प्रत्येक क्षेत्रामध्ये देणं, नंतर स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करून शेतकऱ्यांना न्याय देणं, कामगारांविरोधी कायदे झालेले ते नष्ट करून कामगारांसाठी पुरोगामी कायदे करणं, अशा सगळ्या प्रकारचे आम्ही फुले शाहू आंबेडकरी विचारांचे कायदे आम्ही महाराष्ट्रात करणार आहोत. आणि या कामासाठी आमच्यासोबत विविध संघटना, विविध पक्षासोबत आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत युती करून महाराष्ट्राचे 48 लोकसभा मतदारसंघ आणि 288 विधानसभा मतदारसंघ आम्ही लढवणार आहोत.
आघाडीला यश आता चांगल्या प्रकारे मिळेल, कारण गावोगावी मराठा विरुद्ध OBC, Maratha विरुद्ध आरक्षणधारक असं वातावरण तयार झालेलं आहे. कारण हा प्रश्न नुसता OBCचा नाही, त्यांनी जे सगळे सोयरे मागितलेलं आहे, सगळे सोयरे मागितल्यानंतर SCचं आरक्षण, STचं आरक्षण हे सुद्धा धोक्यात येणार आहे. आणि जे जमीनदार, जागीरदार, वतनदार, देशमुख, पाटील यांचं जे कुणबीकरण चालू आहे, या कुणबीकरणामधून मागासवर्गीय, आदिवासी, OBC, क्षत्रिय, वैश्य आणि ब्राह्मण हे सगळे शेतकरी आहेत. हे सगळे शेतकऱ्यांचे जर असे दाखले कुणबी म्हणून निघाले तर सगळेच OBC होणार आहेत. आणि सगळे सोयऱ्याच्या माध्यमातून मग सर्वच BC होणार आहेत, सर्वच SC होणार आहेत, सर्वच आदिवासी होणार आहेत. आणि ह्या आरक्षणाचा इतका गोंधळ माजणार आहे की सर्वच आरक्षण बंद करावं लागणार आहे. अशी परिस्थिती निर्माण करण्यासाठी हा सगळे सोयऱ्याचा घाट घातलेला आहे. आणि मग हे सगळे सोयऱ्याचा घाट घालू नये म्हणून आम्ही त्याच्या विरुद्ध रिट पिटिशन दाखल केलेलं आहे आणि ते हायकोर्टात सध्या आहे. त्याची आता येत्या 10 एप्रिल ही तारीख आहे. मागच्या 20 तारखेला जो निकाल दिलेला आहे त्या निकालामध्ये सध्या जी नोकर भरती आहे त्या नोकर भरतीला टाच लावलेले आहे आणि सरकारला माहिती देण्यास सांगितलेले आहे. आणि सरकारला सांगितलेलं आहे की ही जी नोकर भरती आता सध्या घाई गडबडीने तुम्ही घेताय तर ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घेत आहे, तर त्यासाठी न्यायालयाने जो निकाल देईल त्या निकालाच्या अधीन राहून ह्या नोकऱ्याची भरती करा.
तर असा आदेश कोर्टाने पास केलेला आहे. तर त्यामुळं हे आरक्षण मराठा समाजाला जे 10% नवीन आरक्षण दिलेलं आहे ते SEBC म्हणून मागासवर्गीय म्हणून जे ठरवलेलं आहे ते जी सुक्रे कमिटी आहे हे बेकायदेशीर आहे. आणि परवाच 2021ला म्हणजे 5 मे 2021ला सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे की मराठा समाज हा मागासवर्गीय ठरत नाही म्हणून त्याला आरक्षण देऊ नये. हा सरळ सरळ कोर्ट ऑफ कंटम आहे. त्यामुळे हे आरक्षण टिकणार नाही. मराठा समाज मागासवर्गीय नाही आणि मागासवर्गीय नसताना सुद्धा हे महाराष्ट्र सरकारनं सुक्रे कमिटी किंवा तुमचे शिंदे कमिटी किंवा भोसले कमिटी यांच्यामार्फत खोटे दाखले देऊन बॅकडोर एंट्री करून OBCमध्ये जे आरक्षणामध्ये घुसलेले हे खोटे कुणबी दाखले घेऊन या OBCवर अन्याय करत आहेत. म्हणून महाराष्ट्रभर वातावरण पेटलेलं आहे आणि OBC आता पेटून उठलेला आहे. त्यामुळे या प्रस्थापित मराठ्याला किंवा प्रस्थापित हे आमदार खासदार आहेत यांना आता पाडल्याशिवाय OBC गप्प बसणार नाही, हे आघाडीचं महत्त्व आहे. म्हणून OBC राजकीय आघाडीमध्ये जे उमेदवार उभे राहतील ते चांगल्या मताधिक्याने निवडून येतील यात शंका नाही.
विजय असो.
रिपब्लिकन बहुजन सेनेचा
विजय असो.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.